केंद्र सरकारची सर्वात मोठी घोषणा, शेतकऱ्यांना मिळणार 12,100 रुपये प्रति क्विंटल. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. पहिल्यांदा आपण हिंदीमध्ये पाहूया, त्याच्यानंतर मराठी ट्रान्सलेट करून पुढे सांगतो. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. तर या ठिकाणी केंद्र सरकारकडून सांगण्यात आलं आहे की किसानों के कल्याण हेतु प्रतिबद्ध केंद्र सरकार. केंद्र सरकार ने 2025 विपणन मौसम के लिए मिलिंग कोपरा और बॉल कोपरा के न्यूनतम समर्थन मूल्य MSP में महत्वपूर्ण वृद्धि की घोषणा की है. मिलिंग कोपरा का MSP 2014 विपणन मौसम के 5250 प्रति क्विंटल से बढ़ाकर 11,582 प्रति क्विंटल कर दिया गया है, जो 121% की वृद्धि को दर्शाता है. इसी प्रकार बॉल कोपरा का MSP 5500 प्रति क्विंटल से बढ़ाकर 12,100 प्रति क्विंटल किया गया है, जो 120% की वृद्धि को दर्शाता है. तर या ठिकाणी आता आपण मराठीत पाहूया. तर शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार कटिबद्ध. केंद्र सरकारने 2025च्या विपणन हंगामासाठी मिलिंग कोपरा आणि बॉल कोपराच्या किमान आधारभूत किमतीत MSP लक्षणीय वाढ जाहीर केली आहे. तर 2014च्या मार्केटिंग सीझनमध्ये मिलिंग कोपराची MSP 5250 प्रति क्विंटलवरून 11,582 प्रति क्विंटल करण्यात आली आहे, जी 121 टक्केची वाढ दर्शवते. त्याचप्रमाणे बॉल कोपराची MSP 5500 प्रति क्विंटलवरून 12,100 प्रति क्विंटल करण्यात आली आहे, जी 120 टक्केची वाढ दर्शवते. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि त्यांचे आर्थिक सक्षमीकरण सुनिश्चित करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आले असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.